कशी असंही म्हटलं होतं की तक्रार आहे या तक्राई कुठे पक्के नाही आणि जी अकश लोकं आहे ते इथलेच आहे पण आता तुम्ही जेव्हा भेट दिली तेव्हा नेमकं काय नाही की आज सांगितलं गेलो आता त्या दिवशी पहिल्या दिवशी जी त्या दिवशी जी चर्चा झाली त्या ताईंना लक्षात नसेल जिल्हाधिकारी पासून महसूल मंत्री मुख्यमंत्री सगळ्यांची ग्रहसचिव चर्चा झाल्यानंतर हे माझं विधान होतं आणि बाकी ठिकाणी कशा प्रकारांनी फसवणूक केली जाते तर यांना आता पूर्ण सगळी तपास यंत्रणा यांचा समर्थनात उभी राहणार तर ते रेशनिंग कार्डचा पुरावा दिला पण ते रेशनिंग कार्ड खरंच आहे की नाही फोटोकॉपी तर ती तपास करण्याची यांच्याकडे व्यवस्था नाही तर आता सगळ्या तपास संस्था आहेत ते या समितीला मदत करणार आणि ते डॉक्युमेंट ऑथेंटिक आहे की नाही ते एक त्यानंतर त्याचा जन्म खरंच झाला होता का मग त्याचा आईचा वडिलांचा भावाचा बहिणीचा हे सगळं चेक केलं जात राजनांदा सुरजी आणि भिवंडी मधला तुम्ही जो प्रकार घोषित केला मात्र राज्यात आणि केंद्रात तुमचं सरकार आहे आप... हे घुसखोरी रोखण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सरकारचा हा जो जन्माचा दाखला देण्यासंबंधी जो कायदा आला त्यातले तहसीलदारांना अधिकार देण्यात आले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले त्यानंतर लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणूक म्हणून फार काय झालं नव्हतं विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू झाला जुलै ऑगस्ट हो नंतर सुरू झाला आणि लगेच डिसेंबरमध्ये मी हे उघडकीत आणल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मालेगावसाठी एस आय टी बनवली आणि बाकी सगळ्या ठिकाणी पण आता चौकशी सुरू झाली आहे तर राज्यात जर मह महत्वाचा मुद्दा तुम्ही विचारला आहे निश्चितपणे केंद्राचा ग्रह खात्यांना पण मी माहिती दिली आहे एक पाच शहराची म्हणजे तालुक्याची एकदा त्याचा तिथला तिथला अहवाल आला की मग त्याचा सारांश ता ता महाराष्ट्र सरकार केंद्रालाही कळवणार दुसरा राज्याने कारण की हा कायदा तहसीलदारांना अधिकार देण्यात हे दोन हजार चोवीसपासूनच ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे तर योग्य वेळी आपण त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक त्यांच्या त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिट चर्चा झाली अन्य ठिकाणी मला ज्या आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला अन्य ठिकाणचे कशा पद्धतीने अशा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रेकेट सुरू झालेला आहे भिवंडी असो गोवंडी असो किंवा अंजनगाव होतो कि मालेगाव होतो तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते त्याची मोडत ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे ते आता तपास दोन भागात करणार आहेत एक जे काय पाचशे एकोणसत्तर की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहेत त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज चेक करणार मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगत आलेले त्यात काही डाउट नाही आहे शंकाच नाही आहे पण जे इथे भारतीय इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि तू कारण कारण कुणाचं जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष सत्तर वर्ष पन्नास वर्ष चार वर्ष राहूच चा शकत नाही तो जगणार कथ कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आल्या आहेत त्यांना परत दावला लागत जेव्हा तक्रार केली